तर दसऱ्यानंतर कोण्याच अधिकाऱ्याची, कोण्याच मंत्र्याची आणि कोण्याच सत्ताधारी आमदाराची आम्ही दिवाळी साजरी होऊ देऊ नये. एसी कॅबिन मध्ये तुम्ही बसून राहिले, तुम्हाला वावरातली परिस्थिती माहिती आहे का कशी आहे? साहेब, तुम्हाला एसी कॅबिन मध्ये बसता, हे अशी परिस्थिती आहे.
चला आता दाखवतो तुम्हाला कशी परिस्थिती आहे तर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एवढी पनोती लागलेली आहे का सतत पाऊस येत आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे आज नुकसान झालं आहे. शेतात पाणीच पाणी साचलं आहे.
महायुती सरकारचा
जाहिरातीवर 25 50 कोटी खर्च करणारा फडणवीसच्या बैलाले, कृषी मंत्र्याच्या बैलाले, अरे आवाज कुणाचा, ताकद कुणाची, सरसकट दुष्काळ भेटतो.
जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा.
अरे महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.
तुम्हाला अंदाजच वाटली पाहिजे लाज, तुम्हाला लाज ठेवा.
हे काय पद्धत आहे का? काय
आणि कृषी कार्यालयाचे कृषी
साहेब, तुमचा
साहेब साहेब साहेब,
साहेब मुख्यानी असायला पाहिजे, मुख्यानी
प्रत्येक अधिकारी साहेब खुर्चीवर बसून आदर ठोकते, एकही
तुम्हाला वावरातली
शासनाने मुख्यान आहे.
अधिकारी फील्डवर येत नाही साहेब.
परिस्थिती माहिती आहे का काय आहे?
ई पीक पाणीचा साहेब प्रॉब्लेम चालू आहे, ई पीक पाणी होत नाही साहेब.
थांब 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 थांब. तुमच्या आज तुम्ही एसी कॅबिन मध्ये तुम्ही बसून राहिले, तुम्हाला वावरातली परिस्थिती माहिती आहे का कशी आहे?
कास्तकार रडून राहिले साहेब, रडून राहिले.
तुम्ही एसी कॅबिन साहेब, हो साहेब, तुम्हाला एसी कॅबिन मध्ये बसता, हे अशी परिस्थिती आहे.
काही नाही, तुम्ही जातात ना, जातात चला आमच्यासोबत, चला आता दाखवतो तुम्हाला कशी परिस्थिती आहे तर.
हे डोबरं झालं, डोबरं शेतकऱ्याच्या ह्याच्यात हे डोबरं झालं, सगळं हे डोबरं झालं तिथं.
लागले पाहिजे असे शेतकरी जेव्हा अंग फिरते ना तेव्हा समजते त्याले.
शेतकरी कास्तकार तयार म्हणते.
हे असे अंगावर बळीराजाचा,
बळीराजाचा, बळीराजाचा, बळीराजाचा, अरे शेतकऱ्यांचा, अरे शेतकऱ्यांचा सरसकट.
सर्व मंडळ घ्यायचे तुम्हाला. एकही मंडळ लाज वाटली पाहिजे. एकही तालुक्याने बघायला पाहिजे. 13 तालुके थोडीशी तर लाज ठेवा शेतकऱ्याच्या अंगावरचा.
साहेब, आमचं फक्त थांबा 2 मिनिट, थांबा थांबा, आमचं फक्त 2 मिनिटं, आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे.
13 तालुके.
हो, आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे साहेब, जर दसऱ्यापर्यंत शेतकऱ्यांना जर सरसकट ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर दसऱ्यानंतर कोण्याच अधिकाऱ्याची, कोण्याच मंत्र्याची आणि कोण्याच सत्ताधारी आमदाराची आम्ही दिवाळी साजरी होऊ देऊ नये.
तुम्ही आज आंदोलन केलेलं आहे कृषी अधीक्षकांच्या कार्यालयात, खराब झालेलं सोयाबीन, उडीद, मूग आणि पाणी देखील ओतलेलं आहे, काय कारण आहे?
अमरावती जिल्हा हा सतत पावसामुळं त्रस्त आहे. सर्व शेतकऱ्यांचे बेहाल चालू आहे. पाऊस सतत येत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एवढी पनोती लागलेली आहे का सतत पाऊस येत आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे आज नुकसान झालं आहे. शेतात पाणीच पाणी साचलं आहे. आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज प्राथमिक स्वरूपात इतकीच मागणी होती की तात्काळ अमरावती जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा. जर दसऱ्यापर्यंत यांनी ओला दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही आणि तात्पुरती मदत जर आम्हीच दाखवलं तर येणाऱ्या दसऱ्या ते दिवाळीच्या मधात आम्ही कोणाचीच दिवाळी साजरी होऊ देणार नाही, एकाही मंत्र्याची नाही, ना ह्या अधिकाऱ्यांची. जिथं दिसन तिथं आम्ही यांना फटकावत राहू जर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर.
आज अतिशय दयनीय परिस्थिती आहे. अमरावती जिल्ह्यांच्या शेतकऱ्याचे बेहाल आहे, जीवनमान पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. सततच्या पावसानं जिकडे तिकडे पाऊस, शेतात कामं बंद आहे, मजुरांचे पण त्याच पद्धतीनं हाल आहे. आणि हा जिल्हा खरं तर आतापर्यंत ओला दुष्काळग्रस्त जाहीर करायला पाहिजे होता, परंतु हे फडतूस सरकार 108 कोटीची तुटपुंजी मदत देऊन एवढ्या मोठ्या जिल्ह्याला एवढ्या काही मंडळं तर या कृषी अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणाने सोडल्या, शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. एक तर शेतकऱ्यांना पीक विमासाठी जे उद्धव साहेबांनी 1 रुपयाचा पीक विमा जाहीर केला होता तो न देता पीक विमा काढण्यासाठी बांधील केला आणि शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही. दुसरीकडे अतिशय दुष्काळग्रस्त परिस्थिती, ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण असताना अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेतला नाही. जर हा ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर आम्ही या सरकारला, अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, आमदारांना, सत्ताधारी लोकांना यांची दिवाळी साजरी होऊ देणार नाही, हे आम्ही या प्रसंगी सांगतो.